People's news of the people, by the people, for the people. तीन वर्षापासून बेपत्ता पण मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत झळकला, वृद्धाच्या मुलानं घेतली पोलिसात धाव. राज्य सरकारकडून सध्या योजनांची चलती असून लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि वयोवृद्धांसाठी ही योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. साठ वर्षावरील नागरिकांना योजनेचा लाभ घेता येणार असून देशभरातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांसाठी योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना तीस हजार पर्यंत अनुदान मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली आहे. आता या योजनेच्या संदर्भाने केलेल्या एका जाहिरातीवरून सरकारवर टीका होत आहे, कारण तीर्थक्षेत्र योजनेच्या जाहिरातीवर वापरण्यात आलेल्या व्यक्तीचा फोटो पाहता ती व्यक्ती तीन वर्षापासून घरातून बेपत्ता असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यावरून shivsena ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. गेल्या तीन वर्षापासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळाचे दर्शन या मुख्यमंत्र्यांच्या जाहिरात फलकावर दिसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना आश्चर्याचा धक्का बसलाय. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील वरुडे येथील ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे गेले तीन वर्षापासून आपल्या कुटुंबापासून बेपत्ता होते. त्यांच्या कुटुंबाने सर्वत्र शोध देखील घेतला, परंतु तांबे कुटुंबियांना ज्ञानेश्वर तांबे आढळून आले नाहीत. अखेरीस तीन वर्षानंतर मुख्यमंत्र्यांच्या आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळाचं दर्शन या जाहिरात फलकावर ज्ञानेश्वर तांबे यांचा फोटो दिसल्याने कुटुंबियास धक्काच बसलाय. याबाबत ज्ञानेश्वर तांबे यांचे चिरंजीव भरत ज्ञानेश्वर तांबे यांनी सांगितलंय की आमचे वडील गेले तीन वर्षापासून हरवले होते. आम्ही त्यांचा सर्वत्र शोध घेतला होता, परंतु ते सापडले नव्हते. आता त्यांचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत दिसून आल्याने आम्हाला आश्चर्याचा धक्का बसलाय. मुख्यमंत्री ज्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक स्थळाचे दर्शन घडवणार आहेत, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या वडिलांचं दर्शन घडवून द्यावे ही विनंतीही तांबे यांच्या पुत्रानं केली आहे. मुख्यमंत्र्यांनी कितीही कंठशोष करून सांगितलं तरीही हे सरकार सर्वसामान्य नसल्याचं मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या कृतीतून दिसून येते, कारण हे सरकार जाहिरातबाजी करणारं सरकार आहे. चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला असं हे सरकार आहे. वारकऱ्यांच्या संबंधाने जी पर्यटन योजना सरकारनं जाहीर केली त्यातही स्वतःचीच पाठ थोपटून घेतली जात असल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी जाहिरातीवर लावण्यात आलेल्या फोटोंचाही संदर्भ दिला. पुण्याच्या शिरूरमधील ज्ञानेश्वर तांबे नामक व्यक्तीचा फोटो या जाहिरातीवर लावण्यात आलाय, मात्र ते बेपत्ता असून तांबे कुटुंबीय गेल्या तीन वर्षापासून शोधात होते. जेव्हा ज्ञानेश्वर तांबे यांचे चिरंजीव भरत तांबे यांनी तक्रार केली तेव्हा हे सरकार फक्त स्वतःच्या जाहिरातींसाठी लोकांच्या भावनाशी खेळते हे पुन्हा एकदा सिद्ध झालं, असंही अंधारे यांनी म्हटलंय.
पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.